ऑल इंडिया फेडरेशन ऑफ एलिमेंटरी टीचर्स ऑर्गनायझेशनच्या वतीनं कोल्हापुरात 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी सातव्या राष्ट्रीय शिक्षक परिषदेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती निमंत्रक प्रभाकर आरडे आणि सुधाकर सावंत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या राष्ट्रीय शिक्षक परिषदेमध्ये केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक धोरणासह विविध विषयांवर चर्चा होणार आहे. सध्या संपूर्ण देशात नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची चर्चा सुरू आहे. प्रत्येक घटक या धोरणाचा आपल्याला सोयीस्कर असा अर्थ लावतोय. या पार्श्वभूमीवर 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी कोल्हापुरातील विद्याभवनमध्ये होणारी राष्ट्रीय परिषद महत्त्वाची आहे, असं प्रभाकर आरडे आणि सुधाकर सावंत यांनी सांगितलं. संपूर्ण देशातून 400पेक्षा अधिक शिक्षक या परिषदेत सहभागी होणार आहेत. या परिषदेत विविध ठराव मंजूर करून ते केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला उमेश देसाई, राजेंद्र पाटील, प्रमोद तौंदकर, संजय पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.